तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावंत मुसलमान परवडला. मित्र हो, राज्यातल्या महापालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा झाल्या, निकाल सुद्धा लागले. <laughs> पण तरी सुद्धा महापालिका निवडणूक आणि महापौर पदाच्या निवडणुकीवरून सुरू झालेलं राजकारण अजूनही थांबायचं नाव घेत नाही. उलट ते अधिक वाढू लागलेलं आहे. स्थानिक पातळीवर नव्हे, अगदी वरिष्ठ पातळीवरून. बघा ना, ते चंद्रपूर महापालिकेच्या महापौर पदाच्या निवडीवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये ठिणग्या उडाल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेतही एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले. मनसे म्हणाली शिवसेनेच्या नगरसेवकांनी एक एक कोटी घेतले, त्या नगरसेवकांनीही त्यांना आव्हान दिलं, सिद्ध करा आता राजीनामा देतो. ठाकरे शिवसेनेच्या मदतीनं इथं महापौर झाला. खरं तर बघा, ही अनेकांना धक्का देणारी आणि विचारात पाडायला लावणारी ही घटना आहे. आणि त्यानंतर परभणीच्या महापौरपदी कोणाची वर्णी लागणार इकडं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि त्याला कारण सुद्धा तसंच होतं. चंद्रपूरमध्ये दुखावलेली काँग्रेस परभणीमध्ये ठाकरे सेनेच्या मदतीला येईल की नाही हा खरं तर मोठा प्रश्न होता. पण अखेर इथं उद्धव ठाकरे शिवसेनेचे सय्यद इकबाल हे महापौर झाले. काँग्रेसचे गणेश देशमुख हे उपमहापौर झाले. उद्धव ठाकरे शिवसेनेनं मुस्लिम महापौर दिल्यामुळं एकनाथ शिंदे गटाचा तिळपापड झाला. अहो बघा, तसं पाहिलं तर अलीकडे जाती धर्माच्या राजकारणाला प्रचंड महत्व आलेलं आहे. पक्ष कुठलाही असो, हिंदुत्वाचा ढोल वाजवणारा शिंदे गट आणि भाजप सुद्धा आपल्या सोयीचं राजकारण करतात हे आपण नेहमी पाहत आलेलो आहोत. तरीही ते उद्धव ठाकरे यांना टार्गेट करीत असतात. काय तर म्हणे उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं. लोकांना नाही पटत हो, पण टीका करणारे करत राहतात. ठाकरे सेनेनं परभणीचा महापौर मुस्लिम केल्यामुळे शिंदे गटाला ऐतीच टीकेची संधी मिळाली आणि याच मुद्द्यावरून शिंदे गटानं ठाकरे शिवसेनेला टार्गेट केलं. ठाकरे शिवसेनेचा खरा चेहरा समोर आल्याची टीका स्वतः एकनाथ शिंदे यांनीच केली. आता एकनाथ शिंदे यांनी अशी टीका केल्यावर ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत कसे काय गप्प बसणार? अरे तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा तू निष्ठावान मुसलमान परवडला, अशा भाषेमध्ये संजय राऊत यांनी शिंदे गटाला त्यांची जागा दाखवली. राऊत म्हणाले, त्या एकनाथ शिंदेना सांगा जरा अभ्यास करा, डोक्याला तेल वगैरे लावा डोकं थंड होण्यासाठी आणि मग अभ्यास करा.
परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे बारा नगरसेवक मुसलमान आहेत. हे त्यांना म्हणजे एकनाथ शिंदे यांना माहित आहे का की उचलली जीभ लावली टाळ्याला, टाळ्याला पण नाही दाढीला, उचलली जीभ लावली दाढीला असा टोला राऊत यांनी हाणला. परभणीमध्ये भाजपचे बारा नगरसेवक मुस्लिम आहेत. इतर ठिकाणी देखील असंख्य मुस्लिम नगरसेवक आहेत. या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक मुस्लिम आहेत, ते काही घुसखोर नाहीत ना. आमचे तालुका प्रमुख आहेत ते, आमचे पदाधिकारी आहेत, वर्षानुवर्षे काम करणारे. आणि मग मुसलमान आहेत म्हणून कार्यकर्त्यांना असं दूर ठेवायचं का? तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावंत मुसलमान परवडला. इतक्या सणसणीत भाषेत संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यांना उत्तर दिलं. ज्या भाजपाचे नगरसेवक मुस्लिम असतात तो भाजपा शिंदे गटाला चालतो, मग इथं तर हे मुस्लिम महापौर शिवसैनिक आहेत, मग शिंदे गटाचा हा दुटप्पीपणा कसा? हे सय्यद इक्बाल हे तर शिवसैनिक आहेत, मुस्लिम असून सुद्धा ते हिंदुत्ववादी संघटनेचं काम करतात. एकनाथ शिंदे हे तर हिंदू आहेत आणि हिंदुत्ववादी असलेल्या शिवसेनेच्या मुळावर तर तेच उठलेले आहेत. अहो, माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना नष्ट करायला निघालेले आणि नेमका हाच धागा पकडून संजय राऊत म्हणाले, गद्दारांच्या तर पोटात दुखणारच हो, तुमच्यासारख्या बेईमान गद्दारापेक्षा निष्ठावंत मुस्लिम बरे. ज्या ताटात खाल्लं तिथे तंगडीवर करणारे हे सगळे लोक, त्यापेक्षा हे निष्ठावान शिवसैनिक आहेत. परभणीचे जे महापौर झाले ते तालुका प्रमुख आहे आमचे. अनेक वर्ष तो माणूस पक्षाचं काम करतोय, झिजतोय, पक्षाबरोबर राहिलेल्या अशा निष्ठावान शिवसैनिकाला जर परभणीमध्ये महापौर केलं तर गद्दाराच्या पोटात दुखणारच, अशी टीका सुद्धा राऊतांनी केली. पण त्याचबरोबर राऊत यांनी शिंदे गटाला जो काही आरसा दाखवला ना मित्रांनो, शिंदे गटानं आणि भाजपानंही मुस्लिमांना उमेदवारी दिल्याकडं त्यांनी लक्ष वेधलं. म्हणजे यांनी दिलं तर चालतं आणि यांनी केले की लगेच भारतीय जनता पक्षाला परभणीमध्ये महापौर करण्याची जर संधी मिळाली असती ना तर त्या बारा मधलाच एखादा मुस्लिम नगरसेवक महापौर झाला असता, हे लक्षात ठेवा. या देशामध्ये हिंदू मुसलमान असं करण्यापलीकडे यांच्याकडे दुसरा कार्यक्रमच नाही अशा शब्दामध्ये संजय राऊत यांनी या एकनाथ शिंदे यांच्यावर घणाघाती टीका केली. साहजिकच शिंदे गटानं केलेली टीका जी ही ती शिंदे गटावरच बुमरँग ठरली, उलटली त्यांच्यावर.
पण तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा मुस्लिम परवडला ही जी टीका केली ना, ती टीका मात्र शिंदे गटाला झोंबण्यासारखी आहे. गद्दार म्हटले की त्यांना ते झोंबतं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून अनेक वर्ष काम करणारा कोणीही असला तरी जाती धर्माच्या नजरेनं त्याकडे पाहणं नक्कीच उचित नाही. यांना बघा एम I am चालतो, भाजपाचा इतिहास सुद्धा काही वेगळा नाही. अगदी जम्मू काश्मीर पासून इतिहास बघितला तर काय आहे, मग परभणीतच ही पोटदुखी का? आणि बघा संजय राऊत जे काय म्हणाले ना, तुमच्यासारख्या गद्दारापेक्षा मुस्लिम परवडला, खरं तर गद्दार कधीही परवडत नसतो. पण तरीही मित्रांनो, संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना लगावलेला हा टोला तुम्हाला कसा वाटला हे मात्र जरूर सांगा बरं. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू. नमस्कार.